नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं SunitasRecipeMarathi या आपल्या लाडक्या चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत एकदम खास गोडसर आणि पारंपरिक गोड पदार्थ, ओल्या खोबऱ्याची वडी. ही वडी अगदी घरच्या घरी काही मोजक्या साहित्यामधून तयार होते आणि खूप स्वादिष्ट लागते. जेव्हा तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या. चला तर मग उशीर न करता सुरू करूया आजची खास रेसिपी. सर्वप्रथम आपण एक जाड तळाची कढई घेणार आहोत. कढईत टाकतोय 1 चमचा तूप. तूप गरम होऊ लागलं की त्यात किसलेलं ओलं खोबरं घालतोय. इथे लक्षात ठेवा, गॅस मंद आचेवरच ठेवायचं आहे. खोबरं पटकन भाजलं जातं, पण आपल्याला ते सौम्य भाजायचं आहे, त्यामुळे चव आणि रंग दोन्ही टिकून राहतात. खोबरं परतत असताना जी खमंग वास दरवळते ना, तीच आपल्या स्वयंपाकघरात सणाची सुरुवात करून देतो. साधारण 2 ते 3 मिनिटांनी आपण त्यात टाकतोय साखर. माझ्याकडे जसं 2 नारळाचं खोबरं आहे तसं मी त्याच्या अर्ध प्रमाण साखर वापरली आहे, म्हणजे सुमारे 1 कप. साखर घातल्यावर मिश्रण थोडं सैल होईल, पण काळजी करू नका, साखर विरघळून नारळात मिसळून जाते आणि मिश्रण थोडं चिकट होतं. हे मिश्रण आपण 5 मिनिटं मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. साखर आणि खोबरं नीट एकजीव झालं पाहिजे. आता त्यात टाकतोय अर्धा कप दूध. दूध घातल्यावर मिश्रण परत थोडं सैल होतं, पण परतत परतत ते घट्ट होऊ लागतं. सगळं नीट मिसळून घ्या आणि मग त्यात घालतोय 2 चमचे दूध पावडर. हे एकदम ऐच्छिक आहे, पण यामुळे चव तर छान येतेच, शिवाय वडी नीट बाइंडिंग होते, म्हणजे सोलताना मोडत नाही. हे सगळं मिश्रण अजून एकदा 5 ते 7 मिनिटं मंद आचेवर परतायचं आहे. सतत हलवत राहा, म्हणजे कढईत लागणार नाही. हे करताना पहा, मिश्रण घट्ट होत चाललंय आणि आपल्याला गोळा होतोय की नाही तेही बघा. थोडंसं मिश्रण हातावर घेऊन गोळा करून बघा. जर तो गोळा नीट तयार झाला म्हणजे आपली वडी सेट होण्यासाठी तयार आहे. आता एक ताट घ्या किंवा ट्रे, त्याला आतून तूप लावून घ्या. हे केल्याने वडी नंतर सोपी सुटते. आता गरमागरम मिश्रण ताटात ओता. चमच्याच्या मदतीने मिश्रण नीट पसरवा आणि थोडं दाबून समतल करा. सजावटीसाठी त्यावर पिस्त्याचे किंवा बदामाचे काप टाका आणि हे पण थोडंसं दाबून लावून घ्या, म्हणजे खाली चिकटतील. आता हे मिश्रण 10-15 मिनिटं थंड होऊ द्या. थंड झालं की मिश्रण घट्ट होतं आणि आपल्याला वड्या सहजपणे कापता येतात. पहिला कट नेहमी ताटाच्या मधोमध द्या, मग त्यानुसार उर्वरित भागात वड्या कापा. यामुळे सर्व वड्या एका कापाच्या सुबक दिसतात. आणि बघा, तयार आहे आपली पारंपरिक चवदार आणि सणासारखी वाटणारी ओल्या खोबऱ्याची वडी. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही वडी आवडते. कधीही झटपट बनवता येते आणि 2 ते 3 दिवस टिकते सुद्धा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कृपया लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनल SunitasRecipeMarathila subscribe करायला विसरू नका.
पुन्हा भेटूया अशीच एक खास रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वयंपाकघरात प्रेम ठेवा आणि चवीला जपून घ्या. तोपर्यंत धन्यवाद.